कुणाची पिपी पे भाऊती? दादाची. आणि तू कशात बसला, कढईमध्ये का ना? गातू गातू, मला दे, मला दे. आले बापले. आले बापले. टाक काना, त्याच्यात टाक काना. हं, टाक इकडे इकडे. ते बघ, ते बघ, मागे बघ. हे बघ, इथे बघ, इथे इथे इथे. हे बाय बाय, याच्यात टाक. हं, टाक टाक टाक, त्याच्यात टाक. टाक ना बाळा. कुठे चालला काना तू? धर का, तू टाक, तू टाक, धर. Wow, good girl, good girl. नाही, आधी मोठं, आधी हे, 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 आधी हे. Good girl. असे टाकतात. कानू, चल, तू पण टाकू लाग, चल दीदीला. काना. पकड पकड पकड. आता हा पसारा कोण आवरेल भाऊ? काना, काय खाल्लं? थूक थूक काना, थूक. आकर फेक. हा, गुड बॉय. असं खायचं नाही खाली पडलेलं काही पण. गाथा दीदी बघ कसे कलर्स लावते बघ, कशा रिंग टाकते बघ ती. ये, तू पण ये. टाकून दाखव गाथा. असे टाकतात. Good girl. आणि कानू, तू काय खेळतो? पिपी? एवढ्या पिपी पे कानू जवळ.